पुष्कर राजस्थानमधील अजमेर जिल्ह्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. अरवली पर्वतरांगांमध्ये वसलेलं हे शहर अध्यात्म, संस्कृती आणि वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. येथे पवित्र पुष्कर सरोवर आणि भारतातील एकमेव ब्रह्मदेवाचं मंदिर आहे. अशा या पावन तीर्थक्षेत्री आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तीर्थराज पुष्कर आणि येथील संपूर्ण परिसर आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. चला आपण या तीर्थ सरोवरावर जाऊ आणि पुढे ब्रह्मदेवाचं मंदिरसुद्धा पाहू. मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दुतर्फा आपणास विविध प्रकारचे स्टॉल्स पाहायला मिळतात. येथूनच थोडं पुढे गेल्यावर आपणास पुष्कर तीर्थाची सुंदर अशी कमान दिसते. या कमानीतून आत गेल्यावर आपण पुष्कर तीर्थाच्या घाटावर पोचतो. पुष्कर तीर्थ. दरवर्षी कार्तिक प्रतिपदा ते पौर्णिमा असा पंधरा दिवसाचा इथे पुष्कर मेळा भरतो. या कालावधीत पुष्कर सरोवरात स्नान करणे फार पवित्र मानले जाते. कार्तिक महिन्यात भरणारा हा पुष्कर मेळा जगप्रसिद्ध आहे. या काळात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन केले जाते. येथील उंट आणि पशुमेळा पाहण्यासाठी भारताच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक येथे भेट देतात. पुष्कर हे राजस्थानमधील एक शांत आध्यात्मिक तीर्थक्षेत्र आहे. येथील वातावरण खूपच आल्हाददायक असते. येथे असणाऱ्या या पवित्र तलावावरून या क्षेत्राला पुष्कर हे नाव पडले आहे. हे पुष्कर शहर अजमेरपासून पंधरा किलोमीटर तर जयपूरपासून दीडशे किलोमीटर अंतरावर आहे. येथे येण्यासाठी जवळचे रेल्वे स्टेशन अजमेर आहे.
बस किंवा टॅक्सीने आपण अजमेरवरून पुष्करला येऊ शकतो. येथून साधारण पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर किशनगड नावाचे विमानतळ आहे. तेथूनही आपणास येथे येण्याचा आणखी एक मार्ग आहे. पवित्र तीर्थ सरोवराचे दर्शन घेऊन आपण पुढे ब्रह्मदेवाच्या मंदिराकडे जातो. जगातील एकमेव ब्रह्मदेवाचे मंदिर आपणास येथे पाहायला मिळते. या मंदिरामध्ये आपणास श्री ब्रह्मदेव आणि सावित्री यांच्या सुंदर मूर्ती पाहायला मिळतात.
ये सामने मंदिर है जगत पिता ब्रह्मा का. कैसे ये सामने मंदिर है.
मंडळी नमस्कार. मी राजस्थानमधील पुष्कर तीर्थ येथे आलो आहे. पवित्र असं पुष्कर तीर्थ आणि याच तीर्थाच्या बाजूला असलेलं हिंदुस्थानातलं एकमेव हे ब्रह्माजीचं मंदिर माझ्या मागे तुम्हाला दिसतंय. या मंदिरात जाऊन आम्ही दर्शन घेणार आहोत. मंदिरात पर्स, बॅग, मोबाईल, कॅमेरा वगैरे काही अलाउड नाही आहे. आतमध्ये फोटो शूटिंगला वगैरे बंदी आहे. Photoshoot not allowed. हा समोर दिसणारा पायरी मार्ग आहे मंदिराकडे जाण्याचा. इथे समोर स्कॅनरमध्ये सगळं चेक केलं जातं आणि मगच आपल्याला आतमध्ये सोडलं जातं. मंडळी, राजस्थानमधील या पवित्र अशा पुष्कर तीर्थावर दर्शन घेऊन, पवित्र गंगेमध्ये स्नान करून आणि पूजा करून, तसेच येथील हे ब्रह्माजीचं मंदिर येथे दर्शन घेऊन आम्ही आता परत फिरत आहोत. मित्र हो, धार्मिक पर्यटनाचा हा पवित्र तीर्थक्षेत्राचा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.